नादमाळेगांवच्या खंडोबा यात्रेला पालखी पूजनानं सुरुवात. पालखी दर्शनासाठी माळेगावात भाविकांची गर्दी. सुमारे तीनशे वर्षांहून अधिकची परंपरा असलेल्या माळेगावच्या खंडोबा यात्रेला सुरुवात झाली आहे. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात देवस्वारीच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस हळद आणि खोबऱ्याची उधळण करीत झालेल्या पालखी पूजनानं यात्रेला रीतसर सुरुवात झाली आहे. पालखीच्या दर्शनासाठी आज माळेगावात हजारो भाविकांनी गर्दी केली होती. यावेळेस पालखीच्या मानकऱ्यांचा मंत्री बाळासाहेब पाटील आणि मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. माळेगावच्या यात्रेत पुढील पाच दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
एक ऐतिहासिक अशा प्रकारची नगरी आहे. बाराशे वर्षाचा समृद्ध इतिहास या नगरीला लागलाय आणि दशरथेश्वराचा आशीर्वाद या नगरीच्या पाठीशी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की एक अतिशय कार्यक्षम अशा प्रकार माध्यमातून या नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात विकास होताना आपल्याला दिसतोय. आज खरं म्हणजे.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.